25 SOLAPUR इंदापुरात भीमा नदीत जलसमाधी मिळालेली बोट 17 तासांनी सापडली, 6 जण बेपत्ता, मृत्यूची दाट शक्यता. सोलापुरातल्या उजनी धरणात बुडालेली बोट सापडलेली आहे. 17 तासांच्या अथक प्रयत्नानंतर अखेर बोट सापडली आहे. 35 फूट पाण्यातळाशी ही बोट सापडल्याची माहिती समोर आली. मात्र बुडालेल्यांना शोधण्यात अद्याप NDRFला यश आलेलं नाही. मात्र 6 प्रवासी अद्यापही बेपत्ता आहेत. बेपत्ता 6 प्रवासी दगावल्याची शक्यता आहे. मंगळवारी सायंकाळी 6च्या दरम्यान उजनी जलाशयात जलवाहतूक करणारी बोट पाण्यात बुडाली. 17 तासानंतर बोट सापडली, मात्र इतर 6 प्रवासी अजूनही बेपत्ता आहेत. घटनेची माहिती समजताच पोलीस प्रशासन घटनास्थळी पोहोचले असून स्थानिक बोटीच्या मदतीनं शोध सुरू करण्यात आलेला आहे. या बोटमध्ये असलेला एक जण पोहत बाहेर आल्याने घटना उघडकीस आली आणि त्यानंतर बचाव कार्य सुरू झालं. सोलापूर जिल्ह्यातील कुगाव ते इंदापूर अशी बोट वाहतूक सुरू असताना ही दुर्घटना घडली होती. बोट बुडत असताना बोटीतून प्रवास करणारे पोलीस उपनिरीक्षक राहुल डोंगरेंनी पाण्यात उडी मारली आणि कळाशी गावचा काठ गाठला. या घटनेची माहिती आमदार दत्तात्रय भरणे यांनी घेतलेली असून सध्या शोध मोहीम सुरू आहे. इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांनी घटनास्थळी जाऊन आढावा घेतला. माढ्याचे खासदार रणजितसिंह निंबाळकर घटनास्थळी दाखल झालेले आहेत. निंबाळकर NDRF टीमसोबत जलाशयात उतरलेले आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून त्यांनी अगोदर घटनेचा आढावा घेतलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Solapur.